मग कधी येत आहे कोळीनबाय रेस्टॉरंटला जेवायला? येताय ना? या लवकर.
लवकर या आपल्या कोळीनबाय रेस्टॉरंटला, नलिनी काकूंच्या रेस्टॉरंटला. नमस्कार मंडळी, मी प्रेरणा, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, मी आज आलेली आहे Alibag मध्ये आणि Alibag मध्ये येण्याचं खास कारण आहे कारण की आपल्या नलिनी काकूंनी सुरुवात केली आहे त्यांच्या रेस्टॉरंटला आणि आपण आज तेच Restaurant एक्सप्लोअर करणार आहोत ज्याचं नाव आहे कोळीनबाय restaurant. आणि जाऊन आधी आपण भेटणार आहोत काकूंना आणि एक्सप्लोअर करूया कोळीनबाय restaurant. तर चला या. रेस्टॉरंटमध्ये एंटर केलं, तुम्हाला पहिला दिसणार आहे खास आपल्यासाठी केलेला सेल्फी पॉईंट. छान नाखवाची बोट आहे, त्यात बसून तुम्ही खूप सारे फोटोज व्हिडिओज काढू शकता आणि त्याच्या पुढे गेल्यावर खास गोष्ट आहे, तर चला या. तर हे आहे एक ओपन किचन Restaurant, म्हणजे आपल्या काकूंचं लेटेस्ट व्हिडिओ हल्ली आपल्या याच प्लॅटफॉर्ममधून आपण बघत होतो. छान एक कोकणातल्या घराचा लुक दिला आणि मस्त इथे चूल आहे आणि चुलीवर काकू मस्त मस्त रेसिपी करायचं आणि आत्ताही करतायत आणि त्याच रेसिपी त्याचा आपण ट्राय करून बघणार आहोत, खाऊन बघणार आहोत. तर मंडळी, तुम्हाला इथे आल्यावर आधी काउंटरला तुमचं नाव द्यावं लागेल कारण का वेटिंग असते आणि वेटिंग ही रोजचीच असते. तर माझा तिसरा दिवस आहे तरी वेटिंग आहे आणि तुम्ही आलात की आधी काउंटरला नाव द्या, म्हणजे कसं जास्त वेळ तुम्हाला थांबावं नाही लागणार. नंबर आला की लगेच जेवणाचा आस्वाद घेऊ शकता.
चमचमीत शकाल.
कोळीनबाय restaurant हे आपल्या इतर रेस्टॉरंटपेक्षा वेगळं आहे कारण का हे पूर्ण आपल्या माडांच्या वाडीमध्ये मध्ये वसलेलं Restaurant आहे. फुल्ली आपल्याला मस्त असं हिरवगार निसर्गरम्य असं वातावरण असतं. तुम्हाला मॉर्निंगची क्लिप मी ऍड करते, ती बघा. मॉर्निंगला पण व्ह्यू भारी असतो आणि तेवढाच नाईटला पण व्ह्यू भारी असतो इथे. आणि रेस्टॉरंटमध्ये आपण आलं, छान आपल्याला लाईव्ह म्युझिकची पण मेजवानी असते. छान आपल्या Agri koli लोकांची गाणी वाजत असतात आणि ते जेवताना गाणी ऐकताना मजा येते. आणि जेवण तर माइंड ब्लोईंग असतंच, पण ह्यांचं लाईव्ह म्युझिक सुद्धा तेवढंच भारी असतं. तर छानपैकी आता आपण एन्जॉय करूया लाईव्ह म्युझिक.
तर आता आपल्यासोबत आहेत Nalini Kaku आणि काकू आपल्या नेहमीच्या डायलॉगमध्ये आणि नेहमीच्या स्टाईलमध्ये सांगणार आहेत तुम्हा सर्वांना काय करायचंय ते.
जेवायला यायचं असेल तर कोळीनबाय रेस्टॉरंटलाच या, कारण मा कारण माझ्या हातचं तुम्हाला खायला भेटणार आहे.
आणि नक्कीच <laughs> तर Alibag मध्ये आलात की आपल्या काकूंचंच Restaurant ला यायचंय, ते पण कोलिनबायला. हो ना काकू?
हो हो, नक्कीच.
तर मंडळी, मस्तपैकी अशी गरमागरम आपली ऑर्डर आलेली आहे. पहिल्यांदा आलेला आहे मस्त असं तवा फ्राय पापलेट आलेला आहे, तवा फ्राय. आणि इथे छान असे गरमागरम उकडीचे मोदक आलेले आहेत. सर्वात पहिला तर मी उकडीचे मोदक खाणार आहे. आवाज हम्म. आपल्याला प्रॉन्स थालीमध्ये प्रॉन्सचा रस्सा आहे, सोलकडी आहे, जवळा आहे सुका आणि पाच पीस कोळंबीचे येतात फ्राय केलेले आणि दोन मस्त बिग साईज भाकऱ्या येतात आणि एक वाटी आपल्याला राईस येतो. मस्त एकासाठी मस्त आहे ही थाली. आणि थालीची प्राइस आहे कोळंबी थाळी तीनशे नव्याण्णव, म्हणजे चारशे रुपयाची थाली आहे. आणि खाऊन सांगेल तुम्हाला गरजच नाही, कारण तुम्हाला माहिती आहे काकूंच्या हाताला कशी भन्नाट चव आहे. चला मी तर सुरुवात करते. हम्म. एक नंबर चव आहे, मस्त सगळं. मेन म्हणजे मासे ताजे आहेत, त्यामुळे खायला अजून मजा येते. भारी मस्त. एकदा काकूंच्या हातचं हे मस्त असं चमचमीत जेवण मी एन्जॉय करते. तुम्ही पण या, असंच जर तुम्हाला मस्त काकूंच्या हातचं चमचमीत जेवायचं असेल तर. कसं वाटलं जेवण?
जेवण तर एक नंबरच आहे. सुंदर, मस्तच.
काकूंच्या हाताला जशी आपण व्हिडिओत बघतो तशीच भारी चव आहे ना.
जबरदस्त.
मी तर मनसोक्त काकूंच्या हातचं जेवली आहे, खूपच भारी मजा आली आज मला. तर मस्त लाईव्ह म्युझिक सोबत छान छान काकूंच्या हातचे ताजे ताजे मासे खाल्ले. काकूंच्या हाताला खरंच खूपच भारी चव आहे. मग तुम्ही कधी काही येताय आणि कसली वाट बघताय, Alibag मध्ये येताय तर या काकूंच्या Restaurant ला. आपल्या हक्काचं कोळीनबाय restaurant आहे. या मस्त काकूंच्या हातचं मनसोक्त खा. आणि इकडचे मला मोदक तर एवढे आवडले, काकूंनी एवढे भारी जसं मच्छी बनवतात ना तसंच व्हेज जेवण पण काकू खूपच छान बनवतात आणि स्वीट डिश तर अप्रतिमच बनवतात. तुम्ही पण या, व्हेज खायचं असेल तर व्हेजसाठी पण या, काकू व्हेज पण छानच बनवतात. मग कधी येते आपल्या कोळीनबाय रेस्टॉरंटला? आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा आणि व्हिडिओ आवड आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कॉमेंट नक्की करा आणि ॲड्रेस आणि डिटेल्स सगळं कॅप्शनमध्ये आहे, नक्की चेक करा.
जेवण आवडलं सर तुम्हाला? हो हो.
काय मागवलं?
व्हेज पण आवडलं तुम्हाला?